Good morning. आज आहे बारा तारीख आणि लेहमधला आजचा आपला शेवटचा दिवस, आजची आपली शेवटची सकाळ. आता ब्रेकफास्ट करू आणि ब्रेकफास्ट करून इथनं हॉटेल बिजू म्हणून जे आहे त्या हॉटेल बिजूमधनं निघून आपण निघणार आहोत कारगिलसाठी. तर तसे आपले आता <laughs> ट्रिपचे दोन दिवस राहिले. चार तारखेला निघालो होतो, आज बारा तारीख आहे आणि अजून दोन तीन दिवस आपली टूर बाकी आहे. भेटूया थोड्या वेळाने. साडेतीन हजार मीटर उंचीवरचं सुबक, देखणं आणि सफाईदार असं लेह हा आता भारताचा एक केंद्रशासित प्रदेश आहे. लेह तसं आपल्या उत्तरेला येतं, पण उत्तरेकडचा जो भाग आहे त्यातलं मध्यवर्ती ठिकाण लेह असं म्हणायला हरकत नाही. लेहच्या चारी दिशांना अतिशय सुंदर असे रस्ते. एका बाजूला गेलं तर नुब्रा व्हॅली, जिकडे तुर्तुक, थांग आणि सियाचीनला जायचा रस्ता. नुब्रा वाया खारदुंगला आपण जातो, साधारणतः एकशे साठ एकशे सत्तर किलोमीटरचं अंतर, पाच ते साडेपाच तास पोचायला लागतात. तर लेहच्या अलीकडनंच पँगाँगसाठी पण रस्ता जातो. पँगाँग चार हजार तीनशे मीटर उंचीवरचं असं ठिकाण की लेहच्या परिसरामधलं सगळ्यात उंचीवरचं, जिथे आपण टेंटमध्ये राहतो. पँगाँगला जायला चांगला पास क्रॉस करायला लागतो. लेह ते पँगाँग साधारणतः दोनशे पंचवीस ते दोनशे तीस किलोमीटर आणि साडेपाच ते सहा तासाचं अंतर आहे. नुब्रा व्हॅली असो, चांगला असो किंवा पँगाँग असो, रस्ता अतिशय सुंदर. मी तर असं म्हणेन, लेह ते श्रीनगर हा जो रस्ता आहे हा रस्तासुद्धा अतिशय सुंदर. फक्त तिथे महा खतरनाक आणि महा भयानक असा झोजिला पास लागतो. झोजिला पासकडे जायच्या आधी अजून एक रस्ता मुख्य म्हणजे जो सगळ्या बायकर्सचं, सगळ्या टुरिस्टचं आणि ज्यांना रोड ट्रॅव्हल आवडतो त्यांच्यासाठीचा मनाली टू लेह किंवा लेह टू मनाली. पोचायला जर का नॉनस्टॉप गेलं तर कमीत कमी अकरा ते बारा तास, चारशे तीस चारशे चाळीस किलोमीटरचं अंतर आणि मनालीवरनं लेह किंवा लेहवरनं मनालीला जाताना आपल्याला पाच हाय अल्टिट्यूड पासेस क्रॉस करून जावं लागतं. आता रोहतांगला क्रॉस करायची आवश्यकता नाही, कारण अटल टनल झाला. अदरवाईज काही वर्षापूर्वीपर्यंत रोहतांगलावरनं म्हणजे रोहतांग पासवरनं जावं लागायचं, तेव्हा हेच अंतर साधारणतः पन्नास ते साठ किलोमीटरनी जास्त आणि अजून दोन तास जास्त धरून चला. हे जे पहिले चार रस्ते आपण बघितले त्याच्यामध्ये लेह टू श्रीनगर किंवा श्रीनगर टू लेह हा त्या मानाने सगळ्यात सोपा रस्ता म्हणायला हरकत नाही, कारण इथे आपल्याला दोनच पास लागतात. एक लागतो फोटूला आणि दुसरा लागतो झोजीला. आणि आपण पोचलो आहोत पत्थर साहिब gurudwara. लेहपासून जवळच आहे, एक साधारणतः वीस पंचवीस किलोमीटर असेल. वॉर मेमोरियल जे आपण बघितलं, हॉल ऑफ फेम्स, त्याच्यापासनं एकदम एक दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे gurudwara पत्थर साहिब. याची खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे आणि खूपच असं काय म्हणतात त्याला, अंगावर काटा येईल अशी स्टोरी आहे. ती मी तुम्हाला थोड्या वेळाने सांगतो. इथे चप्पल काढून आतमध्ये जायचं. सॉक्स पण काढायला लागतात, कारण आपल्या आपल्याला तिथे जाताना समोर पाय धुवून पाण्यातनं आपण आतमध्ये जातो, त्याच्यामुळे सॉक्स पण काढावे लागतात. एक महत्त्वाची सूचना, इथे मिनी स्कर्ट, कॅपरी हे घालून आतमध्ये प्रवेश अलाउड नाही आहे. चप्पल काढून पुढे गेलो की आपलं स्वागत होतं भव्य अशा लंगर हॉलनी आणि त्याच्याच अलीकडे उजवीकडे रिसेप्शन आणि सुवेनियर शॉप, आपल्याला काही आठवण म्हणून खरेदी करायची असेल तर. जसं आपल्या सगळ्यांना माहिती आहे, कुठल्याही गुरुद्वारामध्ये आपण गेलो तर आपल्याला आपलं डोकं झाकून आतमध्ये जावं लागतं. तसे इथे यांनी हे सगळे रुमाल ठेवलेले आहेत की ज्याच्यावरती गुरु नानकजींचं राजचिन्ह, त्यांचं मंगलचिन्ह आहे, असे रुमाल इथे ठेवले आहेत. ते बांधूनच आपल्याला आतमध्ये प्रवेश.
gurudwara श्री पत्थर साहिब परिसर अतिशय स्वच्छ, सुंदर, येता क्षणी मन अगदी भारावून जातं. इथली भव्यता, इथली स्वच्छता आणि इथली टापटीप आणि नीटनेटकापणा बघून. आणि त्यात भर म्हणून का काय, जेव्हा आपण आतमध्ये मुख्य गुरुद्वाराचं जे सभागृह आहे, जो पवित्र पत्थर तिथे आहे, तिथे आतमध्ये ज्यावेळेला पोचतो त्यावेळेला आपलं स्वागत होतं ते धीरगंभीर, अतिशय मधुर आणि अतिशय शांत आणि सुंदर वातावरणामध्ये होत असलेल्या प्रवचन आणि भजनानी. इथली सगळी जी व्यवस्था आहे ती आपली जी इंडियन आर्मी आहे त्या इंडियन आर्मीच्या अधीन आहे आणि सगळं इथलं जी काही व्यवस्था आहे ते आपली इंडियन आर्मीच बघते. ह्याच्या पुढे फोटोग्राफी अलाउड नाही आहे, तर ह्याच्या पुढे मोबाईल आपला बंद. पत्थर साहेब गुरुद्वारा माझ्या मागे, ह्याच्या पुढे शूटिंग करायला अलाउड नाही आहे. इथे उभं राहून आपण शूटिंग करू शकतो. आतमध्ये असं कार्पेटवरनं चालत चालत आपण आतमध्ये जातो. आतमध्ये गेल्यावरती मोठा असा आपल्याला हॉल लागतो आणि हॉलमध्ये प्रवचन चालू असतं आणि कंटिन्युअस चालू असतं प्रवचन आणि प्रवचन ऐकायला समोर सगळे आपले इंडियन आर्मीचे लोक बसलेले असतात. सिव्हिलियन्स आपल्यासारखे पण असतात, फक्त हे डोक्याला बांधून आतमध्ये जायचं. पुढे पाय धुवून ऑटोमॅटिक आपण गेलो की डाव्या हाताने चालत चालत समोरच्या बाजूला पुढे गेलो की तिकडे हा गुरुद्वारा ज्याच्यासाठी फेमस आहे, पत्थर साहिब. पत्थर म्हणजे जो दगड जो एका राक्षसानी नानक देवांच्या दिशेने भिरकावला होता, तो दगड इथे येऊन म्हणजे तोच दगड इथे आपल्याला बघायला मिळतो आणि त्याची इथे पूजा केली जाते. दगडाचं म्हणजे तो जो पत्थर आहे पवित्र, त्याचं आपण ज्यावेळेला दर्शन घेतो त्यावेळेला दर्शनाच्या बाजूनी तिकडे अशी एक मानवाची आकृती तयार झालेली आहे की जसं काही म्हणजे साचा ज्याला आपण म्हणतो असा साचा त्या दगडामध्ये तयार झालेला आहे. आणि तिकडनं आपण दर्शन घेऊन पुढं आलो आणि या साईडनी परत मागणं आलो की डाव्या हाताला लंगर यांचा चालू असतो. लंगर आपल्याला माहिती आहे, चोवीस तास तिथे आपल्याला चहा, कॉफी, जेवण, लंगरा म्हणजे त्यांचा जो प्रसाद आहे तो प्रसाद मिळतो. गुरुद्वारातनं आपण ज्यावेळेला बाहेर येतो तिथेसुद्धा यांचा इथला प्रसिद्ध साजूक तुपातला शुद्ध घीमधला शिरा आपल्याला मिळतो. असं आहे पत्थर साहिब गुरुद्वारा. आता इकडनं आपण पुढे निघूया.
मगाशी गुरुद्वारामधनं जी छोटीशी गोष्ट सांगितली ती आता पूर्णपणे तुम्हाला सांगतो. गुरु नानकजी सिक्कीमला गेले होते, सिक्कीम, नेपाळ आणि तिबेटला, आणि तिकडनं ते श्रीनगरला निघाले होते. ही गोष्ट साधारणतः पंधराशे पंधरा ते पंधराशे अठरा या काळामधली. तर श्रीनगरला जात असताना गुरु नानक देवजी काही काळासाठी इथे लेहमध्ये थांबले आणि इथे थांबून ते तपश्चर्या करत होते. लेहच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये थोडी घबरावट होती माणसांमध्ये, कारण तिथेच एक क्रूर दैत्य, एक क्रूर राक्षस राहत होता आणि तो माणसांना त्रास द्यायचा आणि माणसांना मारून खायचा सुद्धा. एकदा तो राक्षस त्यांनी बघितलं की इथे हे गुरु नानक देवजी बसलेले आहेत आणि गुरु नानक देवजी आपल्या तपश्चर्येमध्ये मग्न होते. त्याच वेळेला त्या राक्षसांनी एक मोठीच्या मोठी शिळा गुरु नानक देवांच्या दिशेने भिरकवली. गुरु नानक देवांना त्या शिळेचा स्पर्श झाला आणि काय आश्चर्य, त्या शिळेचं मेणासारखं किंवा लोण्यामध्ये त्याचं रूपांतर झालं आणि गुरु नानक देवांचा देह त्या दगडामध्ये आतमध्ये थोडासा रुतून बसला. त्या दैत्याला वाटलं आपल्या शिळेमुळे, आपण फेकलेल्या दगडामुळे गुरु नानक देवांचा बहुतेक मृत्यू झाला, म्हणून तो जवळ आला. पण पाहतो तर <laughs> गुरु नानक देवांना त्या दगडाने काहीच इजा झालेली नव्हती. म्हणून रागाने क्रोधित होऊन त्या दैत्याने त्या दगडाला लाथ मारली. पण लाथ मारता क्षणी त्याचा जो पाय होता, त्याची जी लाथ होती तो सुद्धा त्या दगडामध्ये रुतून बसला. आणि जेव्हा त्याला कळलं की या दगडाचा सुद्धा, एवढ्या मोठ्या शिळेचा सुद्धा या गुरु नानक देवांवरती काही परिणाम झाला नाही, म्हणजे हे एक देवाचेच अवतार आहेत, आणि तो त्यांच्या पाया पडला दैत्य आणि गुरु नानक देवांना तो शरण गेला. गुरु नानक देवांनी सांगितलं की जर का तू इथल्या लोकांना त्रास देणं, त्यांना मारणं सोडलंस आणि सत्कर्माला लागलास तरच मी तुझा उद्धार करीन. ते त्या दैत्यानी मान्य केलं आणि मग गुरु नानक देवांनी त्या दैत्याची त्यातून सुटका केली. गुरुद्वाराच्या इथे पार्किंगची सोय भरपूर आहे, म्हणजे जवळजवळ एक पन्नास साठ गाड्या काय जास्तच अगदी आरामात मावतील. त्या बाजूने आपण आतमध्ये येतो, एंट्री इकडनं आहे आणि या साईडला लेह, या साईडला कारगिल आणि श्रीनगर. आतमध्ये आपण बघितलं गुरुद्वारातनं बाहेर येताना डाव्या हाताला लंगर चालू असतो. तसंच इकडे आपल्याला मसालेदार चहा इथला प्रसाद म्हणून आपण घेऊ शकतो. आणि तसंच डाव्या हाताला यांचा प्रसाद सुद्धा आपण इथे घेऊ. लेहवरनं आपण सकाळी निघालो, वाटेमध्ये हॉल ऑफ फेम बघितलं, त्याच्यानंतर gurudwara श्री पत्थर साहिब. आता आपला <laughs> पुढचा जो स्टॉप आहे तो magnetic हिल. magnetic हिल असं म्हणतात की उताराच्या विरुद्ध दिशेला गाडी आपोआप वर सरकते किंवा पाणी ओतलं तर ते विरुद्ध दिशेने वरती जातं. लॉ ऑफ ग्रॅव्हिटीला तिकडे डिफाय केलं जातं. ग्रॅव्हिटीच्या विरुद्ध दिशेला तिकडे वाहनं आणि पाणी जातं असं ऐकलं. बघूया जाऊन आपला काय अनुभव येते. आता आपण आहे magnetic हिलला, the phenomena that defies gravity. इथे असं म्हणतात की व्हेकल आपलं पार्क केलं आणि तो जो इथला बॉक्स आहे दाखवतो तुम्हाला असेल तर, तिथे जर का गाडी आपण पार्क केली तर उताराच्या दिशेने जायच्या ऐवजी गाडी आपली ही चढाच्या दिशेने जायला सुरुवात होते. असं या इथलं काय म्हणायचं त्याला, निसर्गाचा असा हा चमत्कार आहे. आमच्या गाडीवाल्यांनी गाडी थांबवली होती, पण आम्हाला काही तो अनुभव आला नाही की गाडी उलटी मागे जाईल अशी. काही जणांना येतो, काही जणांना येत नाही. आम्हाला काही असा अनुभव आला नाही की त्या चौकोनामध्ये, आता इथलं चौकोन पण नाही आहे, रस्ता नवीन केल्यामुळे इथला चौकोन सगळा निघून गेलेला आहे. आता यांनी गाडी लावली बघा इथे, ही गाडी मागे काही जात नाही आहे, एका जागेवरच थांबलेली आहे. बघूया गाडी आपण यांची मागे जाते का कशी जाते ते. त्या साईडला या साईडला स्लोप आहे, त्या साईडला चढ आहे. इकडे इकडे स्लोप, इकडे चढ. गाडी जाते का का नाही? स्लोपच्या दिशेने गाडी गेली, गाडी काही उलटी गेली नाही. पण कुतूहल आहे लोकांना, इकडे गाडी कशी उलटी जाते, कशी मागे जाते. ग्रॅव्हिटी म्हणजे गुरुत्वाकर्षण. गुरुत्वाकर्षण आपल्या सगळ्यांना माहिती आहे, वरनं एखादी वस्तू टाकली की ती खाली येते किंवा पाणीसुद्धा उताराच्या दिशेने खाली जातं. तसं इकडे उलटीकडे आपण जातो असं म्हणतात, पण ते काय अनुभवायला आम्हाला मिळालं नाही.
इथे magnetic हिलपाशी कोणाला ॲडव्हेंचर स्पोर्टमध्ये इंटरेस्ट असेल, समोर तिकडे झीप लाईन आहे आणि या याला काय ए टी व्ही बाईक्स असं म्हणतात, त्याच्यावरनं या ए टी व्ही बाईक्स घेऊन आपण जाऊ शकतो. हे बघा, हे दोघं चालले. याला फक्त बहुतेक एक एक्सिलेटर आणि ब्रेक एवढंच आहे. ठीक आहे. याचे चार्जेस झिप लाईन दीड हजार रुपये, रिव्हर्स बंजी सातशे रुपये, बंपर बंपर कार सातशे रुपये. विशेष एक गोष्ट सांगायची म्हणजे ज्यांना खरेदी <laughs> आवडते, लेहमध्ये बाय चान्स आपली काही खरेदी राहिली असेल, एखादा मोमेंटो, एखादं सोवेनियर किंवा एखादं फ्रीज मॅग्नेट जर का घ्यायचं राहिलं असेल तर हा हे जा हा जो प्ले एरिया आहे, या प्ले एरियाच्या रस्त्याच्या समोरच्याच बाजूला इथे काही शॉप्स आहेत, तिथे आपण खरेदी जी आपली राहिली लेहमध्ये ती करू शकतो. चला आता या भागामध्ये इतकंच. पुढच्या भागात मात्र ही magnetic हिल ते कारगिल हा निसर्गरम्य फोटूला पासवरनचा प्रवास आणि इंडस आणि झांस्कर नदीचा संगम, वाटेमध्ये जेवायला आपण एका ठिकाणी थांबणार आहोत, तो अतिशय देशी असा ढाबा जिथे आपण थांबणार आहोत. असा दलमजल करत प्रवास करत संध्याकाळपर्यंत आपण कारगिलला पोहोचणार आहोत, ते मात्र पुढच्या भागामध्ये. भेटूया लवकरच.